ग्राहक समाधान, आधुनिकता, गुणवत्ता, दर्जा, जिद्द, प्रामाणिकता, नाविन्य, सचोटी, व्यावसायिकता, परिश्रम, टेक्नॉलॉजी जपणारे, परंपरा चवीची, ध्यास उद्यमशीलतेचा, वसा सामाजिक कार्याचा. गणेश बेकरीचा लौकिक नांदणी ते न्यूयॉर्क येथे घेऊन जाणारे कार्यतपस्वी श्री अण्णासाहेब चकोते, चेअरमन, श्री गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री अण्णासाहेब चकोते हे वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी श्री गणेश बेकरी नांदणी ओल्ड प्लांट इथं उपस्थित असतील. चकोते ग्रुपचे जागतिक बाजारपेठेत पदार्पण, नांदणीच्या गणेश बेकरीचा न्यूयॉर्क पर्यंत लौकिक. नांदणी तालुका शिरोळ येथील गणेश बेकरीचा लौकिक न्यूयॉर्क पर्यंत झालाय. उद्योजक अण्णासाहेब चकोते यांनी जागतिक पातळीवर झेप घेतली आहे. बेकरी व्यवसायात चकोते ग्रुपचे जागतिक बाजारपेठेत पदार्पण झालंय, तर उद्योजक अण्णासाहेब चकोते यांचीही यशस्वी वाटचाल अभिमानाचा आणि कौतुकाचा विषय बनली आहे. दहा बाय दहाच्या खोलीत सुरू झालेला आणि त्यावेळी प्रवासासाठी सायकलचा वापर करून सुरू झालेला लघुउद्योग आंतरराष्ट्रीय ब्रँड बनलाय. श्री अण्णासाहेब चकोते यांची कार्यतपस्वी उद्योग मेरू, बेकरी किंग अशी वेगळीच ओळख निर्माण झाली. पारंपरिक उद्योगाचा विकास आणि त्यांचा औद्योगिकरणाचे याबाबतचे नवीन उच्चांक त्यांनी स्थापित केले. यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचून मातीचा ध्यास असणारे व्यक्तिमत्व अण्णासाहेब चकोते आहे. अण्णासाहेब चकोते यांच्याकडे पैसा व अनुभव नव्हता, होती ती फक्त जिद्द. स्वतःवरचा व व्यवसायाच्या भविष्यावरचा असणारा विश्वास, कष्ट घेणारी घेण्याची तयारी, निपक्षपातीपणा, चिकाटी, पारदर्शकता, उत्कृष्टतेचा ध्यास, अविरत सेवा, गुणवत्तेवरचा विश्वास, बदलाची तयारी या मूल्यांचा भक्कम पायावरच चकोते यांनी भरारी घेतली आहे. काटेकोरपणे अद्ययावत प्रक्रियेद्वारे आपल्या उत्पादनाचं वेगळेपण, तोच पारंपरिक बेकरी अरोमा व कोल्हापुरी चव यांच्या माध्यमातून वेगळेपण जपलंय. आपण तयार केलेला प्रोडक्ट ग्राहकांना पसंतीस उतरलं पाहिजे, यासाठी अण्णासाहेब चकोते नेहमीच कार्यरत असतात. महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध असणारी पारंपरिक कोल्हापुरी शाही खाद्य संस्कृतीला जपणारी नमकीन उत्पादने देखील आपली ओळख निर्माण करतील असा विश्वास अण्णासाहेब चकोते यांना आहे. बाजारपेठेच्या बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी कंपनीनं लवचिक असणं ही अत्यावश्यक गरज त्यांनी ओळखली. या प्रकल्पाची उत्पादन क्षमता ब्रेड विभाग एक लाख लोफ्स, टोस्ट अठरा टन, केक पाच लाख पंच्याहत्तर हजार नग, बटर बन पाच लाख नग आणि नमकीन विभागांमध्ये पोटॅटो चिप्स दहा टन, कुरकुरे व फ्राईम्स दहा टन, मुगडाळ दहा टन, भडंग दहा टन, चिवडा व फरसाण चाळीस टन अशी संपूर्ण मिळून दीडशे टन प्रतिदिन प्रतिदिन आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रमधील अगदी खेडोपाड्यात जिथं अजूनही एस टी देखील जात नाही अशा वाड्या वस्त्यांवर देखील चकोतेंचे प्रोडक्ट पोहोचले आहेत. त्यातूनच वितरक व रिटेलर विक्रेते यांचे एक भावनिक जाळं तयार झालं आहे. California, Australia, New Zealand, U K, Norway, Singapore, Dubai, Ireland या ठिकाणी सुद्धा चकोते प्रोडक्टचं स्थान आहे. अनेकांच्या सुखासाठी कुटुंब प्रमुख म्हणून अण्णासाहेब स्वतः मनापासून झटतात. आपल्यासारख्या तरुण तरुणींनी झपाट्याने पुढे सरकावं, परिस्थितीच्या रेट्यात न अडकता पुन्हा नव्याने उभं राहून स्वतःची सक्सेस स्टोरी निर्माण करावी अशी त्यांची मनापासून इच्छा आहे. केवळ विक्री, नफा, वितरण प्रणाली यावर आघाडीवर न राहता ग्राहकांच्या बदलत्या गरजेनुसार उत्पादनांचा दर्जा, पॅकेजिंग, न्यूट्रिशनल व्हॅल्यूज, पॅकेजिंग, किंमत, जाहिराती, नवीन वितरणाच्या कल्पना यामध्ये बदल करतात. Anvestion Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.